माझे लिखाण, लिखाणामुळे भारत मातेला इंग्रजांच्या पारतंत्र्याच्या जोखडातून बाहेर आता येता आले आहे. लिखाणामुळे पारतंत्र्यात असलेला समाज जागृत होत गेला आहे. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी मदत मिळालेली आहे. लिखाणामध्ये मोठी जादू असते, त्यामुळे मी लिखाण हे हत्यार वापरण्याची सुरुवात केली आहे. या माझ्या लिखाणामुळे सैनिक समाज पार्टीची ओळख निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या समोर सैनिक समाज पार्टी आल्याचं महत्त्वाचं हत्यार म्हणजे लिखाण आहे. आणि त्यामुळे लिखाणामुळे आमचे जसे तुकाराम डफळसारखे शूरवीर, धैर्यवान नागरिक, सिटीझन सोल्जर आम समाजाच्या नागरिकांपर्यंत पोहोचलेले आहेत. लिखाणामुळे सज्जन समाज एकत्र आला आहे. लिखाणाच्या धारेमुळे भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राजकारणात येण्यासाठी घाबरायला लागले आहेत. लिखाणाला एकदम तेज धार असते आणि लिखाणा एवढी शक्ती कोणत्याही माध्यमात नसते. सावरकरांचं उदाहरण आहे. सावरकरांच्या लिखाणामुळे घाबरलेलं इंग्रज सरकारचे अधिकारी त्यांच्या घरी जप्ती करण्यासाठी आले आणि त्यांनी त्यांचं काही लिखाण आणि काही साहित्य जमा केलं आणि जप्त केलं. त्यावेळेला त्या अधिकारी जात असताना सावरकरांनी एकच सांगितलं की तुम्ही महत्त्वाचं हत्यार तर जप्त केलं नाही. तेव्हा ते अधिकाऱ्याने विचारले, "What is that?" तेव्हा सावरकर म्हणाले, "माझा पेन तुम्ही जप्त केला नाही." हीच लिखाणाची ताकद आहे. म्हणून आत्ताच्या युगामध्ये मी लिखाण हे हत्यार समाजापुढे ठेवलं आहे. माझ्या लिखाणामध्ये जो धारदार हत्यार आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचारी घाबरलेले आहेत आणि प्रशासनातील आणि पोलिसातील अधिकारी जागृत होत चालले आहेत. लिखाणामुळे आम समाजातील नागरिकांना कायद्याच्या तरतुदी समजायला लागल्या आहेत. लिखाणामुळे या तथाकथित नेत्यांच्या असणाऱ्या संपर्क कार्यालयावर हल्ला होत आहे. संपर्क कार्यालयामार्फत आणि गणेश मंडळामार्फत आजपर्यंत काही नेते उदयाला आले आणि ते वरपर्यंत आले आणि आमदार, खासदार, मंत्री झाले. त्याच्यावर या लिखाणाने हल्ला केला आहे. कारण यांच्या या संपर्क कार्यालय आणि गणेश मंडळाच्या मार्फत त्यांचा उदय झाला, परंतु आम समाजातील नागरिक ऑटोमॅटिकली अंडर प्रेशर गेला. माझ्या लिखाणामुळे हा अंडर प्रेशर गेलेला समाज जागृत होत चालला आहे आणि या लिखाणामुळे सज्जन समाज संघटित होऊ लागला आहे. या लिखाणामुळे संघटित झालेला सज्जन समाज सैनिक समाज पार्टीबरोबर येऊ लागला आहे. म्हणून या लिखाणाची धार एवढी तेज आहे की या लिखाणामुळेच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणार आहे आणि या माझ्या लिखाणामुळे महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचे खास सरकार सत्तेवर येणार आहे आणि ह्या लिखाणामुळे महाराष्ट्र हा विकासाच्या वाटेवर वाटचाल करणार आहे आणि सर्व समाज हा लिखाणामुळे सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. त्यामुळे सज्जन समाज या लिखाणामुळे सैनिक समाज पार्टीला जोडत चाललेल्या समाजाचे धन्यवाद आणि स्वागत. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या लिखाणाचा विजय असो.